ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
धन्यवाद देशमाने सर. बर्गे साहेबांचा सत्कार माननीय देवकर साहेब करतायत. यांचा सन्मान होणार आहे. मी यांचं गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी मध्ये सहर्ष स्वागत.
ठिकाणी येण्याची संधी मिळाली, कारण दरवेळेला काही ना काहीतरी कार्यक्रम आजही होता, पण आज गेले नाही तिकडे म्हणून इकडे येऊ शकले. संग्रामदादांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण ही जी कन्सेप्ट आहे, लोकांना व्यासपीठ मिळावं, लोकांना बाजारपेठ मिळावी, पण ती मोफत असावी. आम्हाला फार नेहमीच असं वाटत होतं की महिला आहेत, प्रत्येकीला काहीतरी करायचं असतं, परंतु तिला पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार बुकिंग करून स्टॉल मिळणार आणि मग त्यानंतर नाही झालं, उद्योग नाही झाला तर काय करायचं. त्यामुळे ही जी कन्सेप्ट आत्ता संग्रामदादा यांनी आणली आहे, निश्चितपणे यांच्या या संकल्पनेला मी खूप खूप शुभेच्छा देते. सातारमध्ये हा या भागातला सगळ्यात मोठा आणि अतिशय उत्तम असा उपक्रम ते घेतात आणि त्याबद्दल खरोखर महिलांच्या वतीने आज जिजाऊ प्रतिष्ठान म्हणून जे आमची संस्था आहे ती चालवतो आम्ही. ते आताच ताईंना मी सांगत होते, तीनशे पंचेचाळीस उद्योजिका असलेले तीन ते चार गट आहेत आमचे आणि त्या गटांच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही बघतो, महिला येऊन अगदी कुरकुर करतात, पाच हजार द्यावे लागत आहेत ताई, दहा हजार द्यावे लागत आहेत. पण इथे एवढं चांगल्या पद्धतीनं होतं आहे, खूप कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की हा उपक्रम फार मोठ्या प्रमाणात व्हावा. संग्रामदादा, निश्चितच येत्या कालावधीमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना सातारा शहरातील सर्व येस सातारा शहरातील सर्व सर्व महिलांसाठी अशा पद्धतीचा उप उपक्रम मोठा व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. आपण या ठिकाणी मला बोलायची संधी दिली आणि सगळ्यांनी खूप लक्षपूर्वक ऐकलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव दोन हजार पंचवीस माननीय श्री सावंत साहेब यांचं गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव तांबावजी फडतरे साहेब, माजी सरपंच.
रेश्मा फै नीलम गोपीचंद्रान देशमुख, विक्रांत देशमुख, मेघा देशमुख, मेघा विक्रांत देशमुख, दीपाली विवेक देशमाने, निर्मला लहू सुतार.
अलका निवृत्ती मगर, कुमारी अनुजा अनिल जाधव, शंकर उईके. चला या लगेचच या ना आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. मुसरत मुल्ला, मुसर्रत मुनी, चला ताई लगेच या आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. सुताताई सन्मान करतायत.
आशा गणेश जाधव करतो व्यासपीठावर यायचंय व सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. चला बरोबर बरोबर स्टॉलधारकांना विनंती आहे, लगेचच यायचं व आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. योगिता अभिजित साळुंके, योगिता अभिजित साळुंके ताईंना मी विनंती करतो आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. ज्या ज्या स्टॉलधारक योगिता अभिजित साळुंके सन्मानाचा स्वीकार करायचा आहे, विनंती आहे. अश्विनी कुचेकर श्रेपाळ. त्यानंतर आशा आनंद सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचा. सविता बिपिन पवार व्यासपीठावर यायचं आहे व आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. तसंच व्यासपीठाजवळ यायचं आहे व आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. निकमताईंचा सत्कार प्रोत्साहन वाढवावं ही विनंती होते. त्यानंतर लगेचच संजना संदीप, त्यानंतर शीतल सुनील चव्हाण, शीतल सुनील चव्हाण लगेचच आहे. शीतल सुनील चव्हाण यांना मी विनंती करतो आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे व्यासपीठावर येऊन. माधुरी नवनाथ टकले, मंदा रवींद्र शेलार ताईंना विनंती आहे लगेचच यायचं आहे आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. वैशाली प्र सनातन संस्था रेश्मा प्रसाद देशमुख आनंद घेत आहेत. त्यानंतर मी आमंत्रित करतो किरण बाबर सरांना. अण्णासाहेब शशी वनवे
हा अवॉर्ड भेटत आहे.
सेल्फी पॉईंटच्या ताईंना पुढे सेल्फी काढून घ्यायची. शिंदे सेल्फी काढून घ्या.
झालं व्यवस्थित. कसं काय रिस्पॉन्स?
मस्त. म्हणजे जो काय अनुभव नव्हता तो पण मिळाला.
वा, अनुभव.
<laughs> गिऱ्हाईकाशी कशी बोलायचं, कसं विकायचं ते पण समजलं.
हो, पुढच्या वर्षी तयारी करता मोठा करू पुढच्या वर्षी.
हो हो हो.
ब्रँडिंग ब्रँडिंग झालं आता.
या महोत्सवाच्या अनुषंगानं अमृताताई सदावर्ते ह्या आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
टीमवर्क चांगला आहे त्यामुळं
अमृताताईंना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
व्यवस्थित
विनंती करतो.
झालं व्यवस्थित.
प्रत्येक स्त्रीला स्वतःचे असे दोन किंवा दोन्ही दिशा देऊन योग्य दिशा दाखवण्याचे काम संग्रामदादांनी केले आहे.
पहिल्या वर्षापासून स्टॉल लावतीये, बट मला इथून गेल्यापासून रोहन दादांनी दुकानात दाखवून.
व्यवसाय करणे अवघड आहे आणि त्यापेक्षाही अवघड आहे सहजपणे सोपे करून दिले आहे. त्यामुळे आत्मविश्वास वाढला आहे.
जरा बाळानं मन कर झालं.
आता आमची जबाबदारी आहे ते कार्य पुढे चालू ठेवण्याची.
ते लावलं, लोकांना कळलं आपल्या इथे मिळतं म्हणून.
म्हणून पुन्हा एकदा मी.
ते मग
कसं काय रिस्पॉन्स?
नोटपॅड घेऊन यायचंय.
तुमचं चीज केक चांगला असं म्हणून सांगितलं. हा सर, thank you. कसं काय झालं शरबत? व्यवस्थित. ते बरं, तुम्ही इम्पोर्ट केलं सगळं? हो. हो.
पाहिजे.
हॅलो. सार्वजनिक बांधकाम खात्याचे
भजी खाल्ले बरं का दुपारी, चांगले.
सचिन घाडगे साहेब यांचे गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी महोत्सवमध्ये हार्दिक स्वागत.
हा
इंदिरानगरचे युवा नेतृत्व विकास
कशावर दिसतो?
सूरज सूरज गायकवाड.
Janiv Marathi.
व्यवस्थित. आ- हे आवळा चहा आवडला सगळ्यांना. पुढच्या वर्षी आणखी चांगला मिळाला. बरं आलं, ताईला तयार केलं तुम्हाला. हा, पहिले ते अं, ते शार्क टँक मध्ये बघतो ना आपण. तयार होती सगळी आहे व्यवस्थित. माशाची चर्चा सगळीकडे आहे, सगळीकडे चर्चा आहे माशाची. करू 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 काय मी सांगतो तुम्हाला, सांगतो. हा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
नमस्कार. संग्राम दादा आणि सोनाली वहिनींना पहिल्यांदा लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि संग्राम दादांनी ही जी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी एक आम्हाला एक आधाराची गरज असती आणि ते आधार संग्राम दादा आमच्यासाठी बनलेले आहेत. की आम्ही तीन दिवस झालं बघतोय की आम्ही घरातून व्यवसाय करतो, पण जेवढा आम्हाला त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिल्यानंतर जो आम्हाला अ, जे आम्हाला बेनिफिट मिळालं, जो आम्हाला फायदा झाला तो खूप म्हणजे खूप आम्हाला पहिल्यांदाच आम्ही असं मी माझं पहिल्यांदा स्टॉल टाकलेला आहे आणि मला ह्याच्यातला काही अनुभव नव्हता, पण जे जो मला इथं अनुभव आला आणि जो आम्हाला अ, इथं फायदा झाला आहे तो मला आजपर्यंत अनुभव अनुभवायला मिळाला नव्हता. तर संग्रामदादांनी जो आमच्यासाठी जी एक ही संधी उपलब्ध करून दिली आणि एक आम्हाला आधार म्हणून त्यांनी जो आमच्या सर्वसामान्य माणसांच्यासाठी जे उभे राहिलेत ते, तर परमेश्वरानं त्यांच्यासाठी सुद्धा असंच कुठंतरी त्यांना अ, कुणीतरी उभं करावं जसं ते आमच्यासाठी उभे राहिले. आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद संग्रामदादा.
नाव वर्षा धनंजय जाधव. अ, मी वरद मोदकम अ, याची प्रोप्रायटर आहे. माझं वरद मोदकम मी चालू केलेलं आहे आणि गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी इथे इतका मला रिस्पॉन्स भेटलेला आहे सुंदर की लोक अगदी माझ्या मोदकाचे फॅन झालेले आहेत. त्यामुळं मला इतकं आ- भारी वाटतं इथं. आणि अ, संग्रामदादांबद्दल पण मी अ, सांगते की त्यांनी हे भरवल्यामुळं आणि अ, मला इतकं तिथं रिस्पॉन्स भेटल्यामुळं मी त्यांचे धन्यवाद मानते.
माझं नाव आशा गणेश जाधव आहे. मी पहिल्यांदाच असं बाहेर कुठल्या स्टॉलमध्ये भाग घेतलेला आहे पाककलेच्या आणि माझी बिर्याणी एवढी सगळ्यांना आवडली. मलाही वाटलं नव्हतं की आपली एवढी आवडेल. त्यामुळे लोक अक्षरशः परत रिपीट बिर्याणी खाण्यासाठी भरपूर लांबून लांबून येऊन गेले. आणि मी धन्यवाद तर देईलच आपल्या दादांना, त्यांच्यामुळे मला ह्या स्टॉलवर येण्याची म्हणजे संधी मिळाली आणि मलाही माझ्यातले टॅलेंट आपल्यालाही दाखवू म्हणजे कळालं. त्यामुळे मी स्वतःचा नवीन एक व्यवसाय चालू करू शकते.
मी माझी स्पेशल व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी.
नमस्कार, मी योगिता अभिजित साळुंखे. अ, संग्रामदादांनी खूप छान गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव उ- म्हणजे अ, उपक्रम केलेला आहे. त्यांच्यामुळे आम्हाला हे अम, हे व्यासपीठ मिळालं आणि हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. मी हे पहिल्यांदाच ट्राय केलं. पुढच्या वर्षीही आम्ही इथंच येणार आहे.
माझं नाव भाग्यश्री सचिन काटकर. मी राहणार गजानन गार्डन, स्टॉल नंबर त्रेचाळीस. आणि अ, आम्ही अ, आता ह्या म्हणजे ह्या काय म्हणतात, हां, हे तिसरं वर्ष चालू आहे.
ज्येष्ठ मार्गदर्शक रामभाऊ सुतार यांचे गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सवामध्ये हार्दिक स्वागत.
तर आम्ही भाग घेतल्यापासून आम्हाला भरपूर प्रकारे प्रतिसाद भेटतो. आणि हा गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव आत्ताचा ह्या ह्या वेळेचा आम्हाला खूप म्हणजे खूप अ, आम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये रिस्पॉन्स भेटलेला आहे.
रामभाऊ सुतार यांचा सन्मान होत आहे. श्री किरण बाबर यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
त्याबद्दल संग्रामदादा यांचे मनपूर्वक अभिनंदन.